हाय हॅलो सगळ्यांना गुड मॉर्निंग. कशात सगळे? मजेतच असाल अशीच अपेक्षा करते. आज माझी तब्येत बरी नाही. आज माझे ना सगळे जॉईंट दुखत आहेत. हे हे सगळे सगळे हा पायाचे, हा उजवा तर खूपच ढोपर, म्हणजे मला असं पाऊल टाकता येत नाही. तर मी आज ना एक अपॉइंटमेंट घेतले डॉक्टरांचे, अपोलो हॉस्पिटल म्हणून नेरूरला. मी काय कधी गेलीच नाही, मी पहिल्यांदाच जाणार आहे. तर मी तुम्हाला सांगेन काय होतं आहे काय नाही, कसं आहे हॉस्पिटल. तिथे तर व्हिडिओ काढणार नाही मी, पण सांगेन तुम्हाला मी कसली त्यांची म्हणजे खास म्हणजे आपल्या ह्या जॉईंटवर आहे, म्हणजे अशा आपल्या हाडांवरच आहे तो खास. म्हणजे हे आपले हे जॉईंट आहेत ना, जॉईंट हाडांवर पण मला बोलता येत नाही, असं जॉईंट दुखतात. हे ढोपराचे हे म्हणजे नक्की काय झालं आहे, गादी घसले का काय झालं आहे काय नाही, खास त्याच्यावरच आहे, फक्त त्याच्यावर आहे तो. तर त्याच्या अपार्टमेंट आहे माझी. म्हणजे हे ना हे अंगठा पण मध्ये मध्ये खूप सुजायचा. आता थंडी आली ना हे माझे जॉईंट दुखतात आणि कधी कधी सूज येते त्याला. म्हणून म्हटलं पूर्ण आता आता तो कोणत्या प्रकारे चेक करणार आहे ते काय मला माहिती नाही अजून. तर त्यांची ते अपोलो हॉस्पिटल म्हणून आहे, सेक्टर नेरूरला, किती सेक्टरला आहे ते काय मला माहिती नाही, हा ॲड्रेस. तर मी तिथे जाणार आहे आज. तर म्हटलं एकदाच चांगला डॉक्टर. हे हे पूर्ण दुखतं आहे माझं, म्हणजे असं अंग पूर्ण दुखतं आहे. आणि हे जॉईंट वगैरे असे हे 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 आता थंडीतून तर जास्तच दुखत. मी काय तशी झोपून नाही का काहीच नाही, चालते फिरते सगळं काय करते, पण असं असं म्हणजे मला उतरायला होत नाही किंवा असं रिक्षात पाऊल टाकवत नाही. हा मोठा प्रकार झाला आहे. तर मला खूप त्रास होतो आहे, म्हणजे खूप म्हणजे खूपच. आपण ट्रेनमधून उतरल्यानंतर आपल्याला एखादा प्लॅटफॉर्म बदलायचा असेल तर मला जिना चढता येत नाही. हा मोठा प्रॉब्लेम झाला आहे. रिक्षात असं म्हणजे उजवा पाय खूप असं वर टाकून बाबा चल रिक्षात पटकन बसूया तर नाही, ट्रेनमधून पटकन उतरूया तर अजिबात मला जमत नाही, कधीतरी पडायची लाईन होते. तर मी आज पूर्ण ते सगळं चेक करायला जाणार आहे. माझी एकच्या नाही दोनची अपार्टमेंट आहे, मला एकला तरी घरातून जावं लागेल. आम्ही घनसोलीला राहतो आणि ते आहे नेरूरला, हे 2-3 स्टेशन आहे नवी मुंबईमध्ये. तर अपोलो हॉस्पिटल म्हणून आता केवढं आहे मोठं आहे बोलतात, पण तिथले आम्ही आमच्या फॅमिली डॉक्टरने आम्हाला ते हे करून दिलं की तुम्हाला चांगलंच खरंच स्वतःचं चांगलंच पाय करायचे असतील तर तुम्ही तिथे जा. तर बघू आता डॉक्टर काय बोलत आहेत ते मी तुमच्याशी आल्यानंतर संध्याकाळी बोलेन की मला डॉक्टर काय बोलले असं. म्हणून तर मी माझ्या ह्या जॉईंटमुळे किंवा माझ्या पायामुळे उभा राहायला त्रास होतो, पाठीला त्रास झाला आहे, त्याच्यामुळे मी माझं ह्याचं चॅनल बंद केलं आहे सध्या. कसलं किचन, शशिकला किचन. मी रेसिपी बनवतच नाही तर 2-2.5 महिने झाले. कारण काय असं माझा हात बी दुखतो असा खूप असं, मग तो त्रास होतो नंतर उभं राहून. मग ते मी कमी केलं आहे, तर थोडंसं ते बंदच केलं म्हटलं तर, म्हणून मी ह्याच्यावर जास्त हे करते आता. चला तर मग मी आल्यानंतर तुम्हाला सांगेल की मला डॉक्टर काय बोललेत. असाच व्हिडिओ बघत राहा. हाय हॅलो, आता संध्याकाळ झालेली आहे. मी तुम्हाला दुपारी बोललेली की मी डॉक्टरकडे जाणार आहेच. तर डॉक्टरकडे गेली तर डॉक्टरच नाही. जेव्हा मला कळलं, मी त्या नेरूळ स्टेशनला उतरली तेव्हा त्या लोकांनी फोन केला की तुमची आज अपॉइंटमेंट कॅन्सल आहे, डॉक्टरच नाहीत. बापरे, मला एवढा उन्हातून मी गेलेली, 1 वाजता घरातून गेलेली, 1:05 1:03ची काय ट्रेन पकडून गेलेली. मला एवढा कंटाळा आला ना. त्यांनी मला घरी असताना तरी, आणि माझी पण चुकी झाली, जाताना आपण फोन करून विचारलं पाहिजे, पण आम्ही रात्री फोन केला, म्हटलं कशाला विचारायचं, असं झालं. तर आता 4 दिवस अपॉइंटमेंट नाही, तर म्हटलं जाऊ दे. मी येताना माझा एवढा पाय दुखत होता, कारण का तो पाय जास्तच दुखतो, ही बोटं नाही आता दुखत आहेत, कमी झालीत, पण पाय. येताना मी पेन किलर घेतली, मेडिकलमधून घेतली येताना रिक्षा थांबवून घनसोली स्टेशनवरून. आणि मी आली, मला येईपर्यंत 2:30 वाजले. आली, गोळी घेतली आणि जरा पडली, म्हणजे जरा आराम केला. आणि आता म्हटलं मी 4 वाजता उठली, चहा पाणी वगैरे केला. असं माझं डोकं पण दुखायला लागलं, उन्हातून गेली ती दगदग दगदग करून. घरातलं पण पटापट आटपून गेलं, कारण मला ह्यांचं पण सगळं करून जावं लागतं ना. म्हणजे ह्यांना जेवण द्या, ह्यांना हे करा ते करा, व्यवस्थित झोपवून जा. ती पण माझ्या मागे एक काळजी असते की हे करा ते करा, सगळं करून गेली. मग जाऊ दे आता, म्हटलं काय हरकत नाही म्हटलं. आता कधी 4 दिवसांनी कधी माझी अपार्टमेंट येईल तेव्हा. ती पण जाताना बाबा मी हेच करून जाणार, आपलं फोन करूनच जाणार. पण मला एवढा कंटाळा आला ना. कधी पण आपण असं जातो ना, कोण बोललं की लगेच धाव पण, म्हणजे मी एक सांगते, प्रत्येक गोष्टीला आपल्याला फोन करायची पण सवय पाहिजे. मी तसं करत नाही ना की फोन करून जाऊया, हे करून जाऊया, असं नाही. पण प्रत्येक गोष्टीला पण आपण लक्ष दिलं पाहिजे की आता मी निघाले तर एक हॉस्पिटलला फोन करूया तिथे त्यांच्या त्याच्यावर. तर मी तसं केलंच नाही. मी उठली, तयारी केली आणि निघून गेली. नाही तर माझी एवढी धावपळ, आपल्याला खर्च पण होतो, रिक्षा हे ते सगळ्या बाजूनी आपला नुकसान होऊन जातो. तर मी आता पुढच्या वेळेस म्हणजे लक्ष, म्हणजे फोन हा फार महत्त्वाचा आहे. ही माझ्याकडे आज खूप मोठी चुकी झाली. कधी आपल्याला कुठे जायचं असेल ना, खरंच एक परत रिंग मारायची, मी निघते, येऊ का, ही आपल्याला हे असं विचारलं पाहिजे. पण मी तो प्रकार केलाच नाही, विचारलंच नाही, अगदी अंधाधुंदीत गेली.
असं झालं माझ्याकडून. तर म्हटलं जाऊ दे, मी सांगते. मी यांना बोललेली मी हॉस्पिटलमधून आल्यानंतर मी तुमच्याशी बोलते म्हणून, पण ते माझं काम झालंच नाही. तर म्हटलं जाऊ दे आता, चल काय हरकत नाही, जेव्हा अपार्टमेंट होईल तेव्हा पुढचं पुढे बघू काय करायचं. पण तोपर्यंत त्रास होतो आहे ना मला, आणि त्रास आम्हाला बरेच दिवसापासून आहे, पण तो आता जास्त जाणवतो आहे. म्हणजे पायाचा हे खूप वेगळाच झाला आहे माझ्या. म्हटलं ठीक आहे, जाऊ दे. तर म्हटलं तर चहा पाणी घेतला, ह्यांना सांगते मी आज गेलीच नाही. तो व्हिडिओ पण मी ठेवले होता. म्हटलं संध्याकाळी बोलेन आल्यानंतर. म्हटलं आता बोलूनच घेते, मी गेली नाही, रिटर्न आली म्हणून. चला मग आता म्हणजे चहा पाणी झाले. तर आता मला 6ला 5 वाजून गेले. 6ला रियांशीला खाली आणायला जायचं आहे, तिची बस येईल 6:05ला वगैरे बस येते. तर ती मला पेन किलर घेतलं ना, मला लगेच बरं वाटलं. पण सहसा पेन किलर घेऊ नये बोलतात ना, पण मी नाव दिला विलाजाला घेतलीच. पण काय करणार. हे बघा, मी ही आणली गोळी येताना, अशा ह्या एक घेतली मी, याच्यातली एक घेतली. तुम्हाला नाव बघायचं आहे का? आता मेडिकलवाल्यांनी कुठची दिली काय दिली मला पण कळलं नाही. मी आपली घेतली, आली आणि लगेच घेतली. थोडं माझं कमी झालं, म्हणजे मला चालायला पण जरा थोडं झालं. तर तो खूपच त्रास आहे. मी त्याला बोलली, बाबा माझा पाय ढोपरं दुखत आहेत घुटण्यामध्ये, मला एक पेन क्लिअर दे. त्याच्यावर मी अशी त्याच्यात मोठं पाकिट होतं, पण मी 3च घेतल्या. म्हटलं आपण घेऊ नये जास्त ना, अगदी इमर्जन्सीला ठेवेन आता, असं ठरवलं आहे. एक घेतली मी त्याच्यामधली. सहसा घेऊ नये पेन किलर, आमच्या घरी कळलं तर पोरं आमची ओरडतील, पण मी घेतली. रिक्षा थांबवली, गोळी घेतली, तेव्हाच मी घरी आली. मला एवढा कंटाळा आलेला आणि राग पण आलेला. <laughs> चला म्हटलं जाऊ दे, काय करणार, नाविलाज असतो कोणत्या कोणत्या गोष्टीचा. माझं सांगायचा उद्देश एवढाच आहे की आपण कुठे पण फोन लावायचा आपण कंटाळा करतो. जर मी एक रिंग दिली असती की माझी अपार्टमेंट आहे, मी येते निघते हां, असं जर केलं असतं तर माझी एवढी तिथे धावून धावपळ झाली नसती. ही माझी चुकी झाली. असं ते लोक काय त्यांच्या ह्याच्यावर फोन उचलतातच. तर ते चुकी झाली, ती मला करायला पाहिजे. आणि ते लोक पण चुकले की मला सकाळी कळवायच्या आधी ते ऐन वेळेला कळवत आहेत की आज डॉक्टर नाही आहेत. मी तिला बोलली मी स्टेशनवर आले, म्हणे नाही आहे डॉक्टर, काय करणार, अचानक त्यांचं हे काम आलं, बाहेर गेले ते. म्हटलं ठीक आहे, ज्याची त्याची मर्जी आहे. म्हटलं चला तर म्हटलं परत कधी जाईन, मला डॉक्टर काय बोलले ते तुम्हाला मी सांगेन, तुमच्याशी शेअर करेन. चला आता बाय बाय. तर मी माझ्या कामाला लागते, थोड्या वेळाने लगेच रियांशीला आणायला जाते. चला बाय बाय.